श्रेय मी पिंटू मोडक दादाला देतोय. जसा कॉकटेल माझा आहे तसाच मथुर त्यांचा आहे. आज मला ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पैरे मागितले होते, खूप जणांना मी एका शब्दावर बैल दिला होता, माझा मथुर, माझा नंदी. पण मला या टायमाला खूप जणांनी धोका दिला, पण पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पैरा. आज माझा निंबाळकर सर असता, आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाइम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला. तसंच आज निंबाळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो. खूप आनंद वाटतं, पण दुःखही तेवढं वाटतं. आज सर असते तर अखंड महाराष्ट्र हलवून टाकला असता ना. खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता. जे नवीन बैलगाडा मालक आहेत, लहान थोर, आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं का हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे. हा खेळ शेतकऱ्याचा, जिव्हाळ्याचा आणि मातीचा आहे. त्याच्यामुळे आज या वडकीकरांचा प्रेम बघितला मी. वडकीकरांनी.